गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवे. सकाळी सकाळी उठली, आंघोळ केली. वाटतच नाही माझ्याकडे बघून की मी आंघोळ केलेली आहे, कारण चेहऱ्यावरनं वाटत नाही मला स्वतःला. पण बाहेर आली होती फ्रेश वाटण्यासाठी, पण बाहेर बी बघितलं तर पाऊस होता रात्रीचा, तरी चालूच होता थोडा थोडा. बघू शकता तुम्ही, हिरवी हिरवी झाडं झालेली, ते खाली खूप ओलं ओलं झालं होतं. मला असं ओलं ओलं अजिबात आवडत नाही, एकदाच जोरात पाऊस येऊन गेला तर बरं वाटतं. तर मी इथं झाडू मारायला घेतलं, कारण मला देवपूजा करायची होती. देवपूजा करण्याच्या आधी मला झाडू मारून घेतलेला आवडतो. I think प्रत्येकजण तसंच करत असतील, देवपूजा करण्याच्या आधी मी झाडू मारून घेतला, मग देवपूजा करायला लागली. झाडांना फुलं आलेली होती, मग फुलं तोडून घेतली देवपूजा करण्याच्या आधी, की देवांसाठी लागतंच ना. मग फुलं तोडून घेतली मी छानपैकी. आज एवढे फुलं नव्हते आले, जास्वंदीचं फुल नव्हतं आज, जे होते त्याच्यातच मी ॲडजस्ट करून घेतलं. विकत पण आणते मी तसे फुलं, पण आहेत सध्या म्हणून मी काही आणत नाही आहे. बघा एवढे फुलं भेटले, माझ्याकडे काही एवढे जास्त देव नाही आहे, थोडेच आहेत, बाकी आमच्या घरी आहेत माझ्या सासरी. मी ना हे देवांसाठी घेतलेले छोटे छोटे पाट देवांना ठेवण्यासाठी, खूप छान आहेत, मला खूप आवडले होते, मग घेतले. झाली होती माझी देवपूजा. बघू शकता तुम्ही, मला खूप आवडतं देवपूजा केल्यावर करायला, कारण की खूप प्रसन्न वाटतं देवपूजा केली का घर एकदम असं भरल्यासारखं फ्रेश वाटतं. तर आम्ही इथं झेप्टोवर ऑर्डर केलं होतं, थोडं दूध, काही चहापत्ती, बिस्किट वगैरे संपलं होतं आमचं महिन्यातलं किराणामधलं, मग मागवलं. खालीच जात होते मी, आलेलं होतं तो दादा झेप्टोला, कळतच नव्हतं कारण की त्यांचा युनिफॉर्म वगैरे काही नव्हतं ना, मग समजलंच नव्हतं पहिल्यांदा मला. मग त्यांना आधी विचारून घेतलं होतं मी, तुम्हीच आहेत का झेप्टोची ऑर्डर घेऊन आलेत का? बघू शकता तुम्ही. इथं बघा, मी दूध, चहापत्ती, बिस्किट ऑर्डर केलेलं होतं. बिस्किट आम्ही जास्त खात नाही, पण घेतलं होतं. इथं मी लगेच स्वयंपाकाला लागले, कोबीची भाजी केली होती, कांदे चिरायला घेतले होते मी, कांदे चिरून घेतले. मला पोळीचा चिवडा करायचा होता, तो करून घेतला मी. त्यानंतर मग पोळींचं पीठ मळायला घेतलं. त्याआधी मी कांदे चिरून घेतले होते, की ते करून ठेवलेलं आधी बरं असतं म्हणून.
इथं माझी भाजी झाली होती शिजून, मग मी काढून घेतली एका भांड्यात, की भांडे लगेच घासले जातात सगळं व्यवस्थित काढून ठेवल्यावर. इथं बघा माझे किती भांडे होते, कपडे भिजवलेले होते मी, ते करायचे होते क्लीन, ते झालं ते करून तेवढ्यात शंभूला झोपवायचं होतं. बघा तो झोळीत कसं बसून घेतो, झोपतच नाही तो, त्याला एवढं झोका द्यावा लागतो तेव्हा कुठे जाऊन तो झोपतो अर्धा एक तास. त्याच्यावरती झोपत नाही, खूपच त्रास देतो तो, आता सध्या मस्ती खूप करतो. इथं सायंकाळी चहा ठेवलं होतं, मग मी चहा पिऊन घेतला. चहा पिल्याशिवाय काही फ्रेश वाटत नाही मला. चहा पिला, मग शंभूला घेऊन मी खाली गेली, थोडं फिरून आणलं त्याला. त्याला पण तेवढंच बरं वाटतं, नाही तर तो पण मग खूप चिडचिड चिडचिड करतो. खाली मुलं होते, बरं वाटतं त्याला मुलांना बघून, मग खेळतो थोडं, म्हणजे आवाज वगैरे करतो. इथं आमच्या खाली दीदी राहते, तिच्याकडे गेला होता, तिच्याकडे छान खेळतो तो, त्यांच्या दोघांसोबत खेळत होता तो, मस्ती करत होता. मला भाजी घ्यायला जायचं होतं, भाज्या सगळ्या संपल्या होत्या फ्रीजमधल्या, काहीच नव्हतं. मग गेली होती भाजी घ्यायला. इथं एक सेल लागलेलं होतं, तिथं गेली होती मी सहज बघायला. तिथं साडी ती जी इंस्टाग्रामवर खूप चालू आहे ट्रेंड, त्याचा विचारलं होतं, त्याची प्राईस 600 रुपये होती. छान होती, पण मी काही साडी घालत नाही, त्याच्यामुळे मग मी काही मनावर घेत नाही या साड्यांचं वगैरे. बघू शकता तिथं खूपच गर्दी होती. मग मी लागली भाज्या घ्यायला. भाज्या तर काय सांगू तुम्हाला, इतक्या महाग आहेत त्या भाज्या. ओके गाईज, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care.